कोमल घरडे, टाकळघाटवरून बोलते. मला माझ्या पतीची तब्येत ठीक त्यामुळे दवाखान्यात नेलं आणि अचानक अटॅक आल्यामुळे त्यांची डेथ झाली. त्या टायमात माझ्याकडे एकही रुपया होता नाही आणि मला कोणीही साथ दिला नाही. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. नवीन घर बांधलं, पण ते 8 दिवससुद्धा राहिले नाही. मला 3 वर्षाची मुलगी आहे. मला कोणीही सपोर्ट करणारे नाही आहे. कर्मयोगी फाउंडेशननं अशा काळामध्ये मला एक महिन्यात शिलाई मशीन दिली आणि मला थोडासा सहारा म्हणून शिलाई मशीन दिल्यामुळे मी आज कपडे शिवत आहे आणि मला असं वाटते की कोणाचा तरी मला सहारा आहे, कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी करू शकते असं मला वाटते.